जय श्रीराम. हिंदू बेटी बचाओ या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. स्वागत यासाठी करते की तुम्ही हे चॅनल बघताय आणि तुम्ही ही माहिती जाणून घेतायत, हेच माझ्यासाठी खूप आहे. कारण दोन हजार तेरा पासून लव जिहादसाठी काम करता करता आलेले अनुभव, आलेल्या केसेस आणि रडताना जे पालकांना आम्ही बघतो, पालक जे काही सफर करतात त्या सगळ्या गोष्टी बघून ऐकून खरंच असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीला love jihad जर माहीत असेल तर love jihad हे होणारच नाही. त्यामुळे ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. आता लव जिहादची सगळ्यात पहिली केस मी तुमच्यासोबत आज डिस्कस करणार आहे. love jihad दोन हजार तेरा मध्ये जेव्हा आम्ही काम चालू केलं तर त्यावेळेस love jihad हा विषय कॉलेजेसच्या बाहेरून सुरू होत होता. हे तुम्हाला माहित असणं खूप गरजेचं आहे की love jihad कुठून सुरू होतं. love jihad कॉलेजमधून सुरू होतं, love jihad इन्स्टावरून सुरू होतं, love jihad फेसबुकवरून सुरू होतं, love jihad ऑनलाईन जे गेम्स खेळतात त्यावरून सुरू होतं. आणखीनही बरेच साऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे रिक्षेने प्रवास करताना love jihad सुरू होऊ शकतं. आपल्या मुली यामध्ये अडकू नये म्हणून आपल्याला हा सगळा विषय माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा, सगळ्या गोष्टी ऐका, तुम्ही इतरांनाही हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की जेणेकरून प्रत्येक हिंदूला जर हा विषय माहीत असेल तर आपल्या मुली अशा विषयात अडकणार नाही आणि त्यांना ज्या काही गोष्टी सफर कराव्या लागतात त्या हळूहळू तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओज मधनं कळणारच आहेत, पण त्या गोष्टी त्यांना सफर कराव्या लागणार नाही, आई वडिलांना रडावं लागणार नाही, आई वडिलांना आपलीच मुलगी आपल्याच घरात परत आणण्यासाठी जी धडपड करावी लागते आणि आमच्यासारख्या लोकांनाही जी धडपड करावी लागते ती करावी लागणार नाही आणि कुठेतरी आपलं हिंदुत्व असंच टिकून राहील, जागरूक राहील. त्यामुळे तुम्ही सजग राहणं, तुम्ही जागरूक राहणं खूप जास्त गरजेचं आहे. आता हे बघा, हा विषय जो आहे ना कॉलेज पासून सुरू होतो. कॉलेज पासून कसा सुरू होतो हे बघा, एखादी मुलगी सरळ साधी, जिला खूप जास्त मित्रमैत्रिणी नाहीयेत, ती रोज कॉलेजला जाते येते, आई वडिलांनाही असं वाटतं की आपली मुलगी चला कॉलेजला जाते. पण अचानक आहे ना कॉलेजच्या बाहेर तिला एक दिवस आहे ना मस्तपैकी स्पोर्ट्स बाईक वरती आलेला एक मुलगा भेटतो. तो मुलगा भेटतो म्हणजे तो फक्त बघतो तिच्याकडे. मग त्याच्यानंतर आहे ना रोज रोज तो हीच ऍक्टिव्हिटी सुरू ठेवतो. मग एखाद्या दिवशी आहे ना तो तिला नंबर मागतो, मग ती नंबर द्यायला ऑब्वियस नाही म्हणते, मग नंबर ती देत नाही. पण हा काय करतो की तिचा मित्र असेल, तिची मैत्रीण असेल, तिच्याकडनं तिचा नंबर अवेलेबल करतो. आता नंबर तर अवेलेबल झालेला आहे, मग ह्या मुलीला तो काय करतो, हाय मेसेज पाठवतो, गुड मॉर्निंग पाठवतो, गुड नाईट पाठवतो. असं तो कंटिन्यू सुरू ठेवतो की गुड नाईट मेसेज पाठवणार, गुड मॉर्निंग मेसेज पाठवणार. कुठेतरी आहे ना त्या मुलीच्या मनात त्याला जागा निर्माण करायची असते आणि हाच महत्वाचा विषय असतो की त्या मुलीच्या मनात एकदाची जागा निर्माण केली की मग पुढचं सगळं सुरू.
मग हा काय करतो की एक दिवस आहे ना तिला परत मेसेज करतो की तू आज फ्री आहेस का? मग ती मुलगी नाही म्हणते, ती त्याला काहीच रिस्पॉन्स देत नसते. हा, अजून बघा, कारण बऱ्याच केसेसमध्ये असं होतं ना की लोक म्हणतात कशी काय ही मुलगी फसली, ही चुकीचीच आहे, काही गरज नाही, तिला अक्कल नाही का, तिला कळत नाही का, पालकही म्हणतात, सगळे म्हणतात. पण हा पूर्ण एक मेंटली ट्रॅप असतो की ज्या ट्रॅपमध्ये ना तीही फसलेली असते, तीही अडकलेली असते. मग त्यानंतर आहे ना तो मुलगा ना तिला म्हणतो की तुम बहुत अच्छे दिखते हो, तुम्हारी स्माइल बहुत अच्छी है. मग असं सगळं चांगलं चांगलं म्हणून ती मुलगी आहे ना एक दिवस त्याला रिस्पॉन्स देते. इथेच बघा सगळं सुरू होतं. मग ती मुलगी आहे ना त्याला एक दिवस रिस्पॉन्स देते फोनवरनं आणि मग त्याच्यानंतर आहे ना ती एक दिवस त्याला भेटते. ती त्याला भेटल्यानंतर होतं काय की एकतर कॉफीच्या माध्यमातून ड्रग्ज पण दिलं जातं कधी कधी, आणि ड्रग्ज कॉफीच्या माध्यमातून जेव्हा दिलं जातं तर त्यावेळेस आहे ना तिला माहित नसतं की या कॉफीमध्ये ड्रग्ज आहे. मग ती रोज रोज ती कॉफी पिते, त्याच्याबरोबर फिरते, त्याच्याबरोबर जायला लागते. या गोष्टींमध्ये आहे ना असं नाहीये की हंड्रेड पर्सेंट मुलीची चूक आहे का. तुम्ही म्हणाल की असं मी का म्हणतेय, प्रत्येक केसमध्ये ना काहीतरी मुलींचं बॅकग्राऊंड असं आहे की त्या मुलींना ना घरातनं एकतर हंड्रेड पर्सेंट सपोर्ट नाहीये किंवा त्यांच्याशी कोणी बोलणारच नाहीये. आता काय झालंय, विभक्त कुटुंब पद्धती आलेली आहे आणि विभक्त कुटुंब पद्धतीमुळे मुलीच्या आयुष्यात काय चाललंय हे दिवसभरात जे काही तिच्याबरोबर घडलंय हे बघणारच घरी कोणी नसतं. मग बघणारं घरी नसतं म्हणजे जो तो त्याच्या त्याच्या लाईफमध्ये इतका व्यस्त असतो. आई वर्किंग असेल, वडील वर्किंग असतील, आजी आजोबा घरात नाहीयेत, भाऊ एखाद्या वेळेस असेल तरी तो एवढा बोलत नसेल, जो तो त्याच्या त्याच्या रूममध्ये असतो. एकत्र जरी असतील तरी एवढी चर्चा होत नाही, जेवण बरोबर नसतं, त्यामुळे चर्चेचा काही प्रश्नच येत नाही. त्यामुळे काय होतं की ती मुलगी बोलेल कोणाशी, जे तिला वाटतंय, जे तिच्या बरोबर घडतंय, आणि त्यामुळे म्हणून घरच्यांनाही हा काहीच प्रकार लक्षात येत नाही बरं का. मग त्यानंतर पुढची स्टेज, मुलगा आहे ना तिचे वीक पॉइंट समजून घेतो. वीक पॉइंट्स म्हणजे काय की तिला घरच्यांकडनं काही राग आहे का. म्हणजे असं असतं बघा प्रत्येक मुलीच्या आयुष्यात की नाही नाही माझे वडील आहे ना खूप स्ट्रिक्ट आहे, मला इकडे जाऊ देत नाही, तिकडे जाऊ देत नाही, किंवा मी आतापर्यंत कधीच फ्रेंड्स बरोबर पार्टी केलेली नाहीये, किंवा मी माझा बर्थडे असा छान असा मोठा सेलिब्रेट केलेला नाहीये, असं काही ना काहीतरी मायनस पॉइंट असतो. तो मायनस पॉइंट आहे ना तो मुलगा टार्गेट करतो. तो मायनस पॉइंट टार्गेट केल्यानंतर ती एकदम दुखती नस त्याला सापडते आणि मग ही मुलगी जर आजारी पडली तर दवाखान्यात मात्र हाच घेऊन जाईल. मग दवाखान्यात हा घेऊन जातो. मग मुलींचं असं म्हणणं असतं की हा माझी केवढी केअर करतो, दवाखान्यात मला घेऊन जातो, इंजेक्शन देऊन आणतो, मी जर आजारी असेल तर गोळ्या घेतल्या का नाही हे मला विचारतो, एवढं सगळं तर घरचे मला कधीच विचारत नाही, मग तो माझ्यावर जास्त प्रेम करतो घरच्यांपेक्षा, असा त्यांचा ग्रह होतो. मग त्यानंतर पुढे पुढे म्हणजे साधारणतः एक दीड वर्ष हे सगळं चालतं. एक दीड वर्ष हे सगळं चालल्यानंतर अचानक कोर्टात नोटीस जाते रजिस्ट्रेशन होतं लग्नासाठी आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आमच्या सारख्यांना जर माहीत झालं तर मग आम्ही या केसवरती काम करतो. पण समजा आम्हाला नाही माहीत झालं तर तिचं लग्न होतं. आता ज्यावेळेस आम्हाला समजतं आणि आम्ही या मुलींकडे जातो त्यावेळेस या मुलींचे जर प्रश्न आपण ऐकले किंवा त्या जे बोलतायत ते जर ऐकलं तर त्यामध्ये ना सरळ सरळ असं दिसून येतं की हे सगळं ज्यावेळेस घडत होतं त्यावेळेस सगळे घरातले कुठे होते किंवा समाज कुठे होता. आपण म्हणतो love jihad, love jihad, बरीच जण आहेत की याच्यावरती आता सध्या काम करतायत. पण ज्या कॉलेजमध्ये, माझा प्रश्न हा आहे की ज्या कॉलेजमध्ये ही मुलगी जाते आणि ज्या कॉलेजच्या गेटवरती या मुलीला पटवलं जातं त्या कॉलेजमध्ये हिंदू मुलं नाही आहेत का? आणि म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून मी जेवढ्या मुलां हिंदू मुलांपर्यंत, हिंदू युवकांपर्यंत पोहोचते, हिंदू संपूर्ण हिंदू समाजापर्यंत पोहोचते, त्यांना माझी एवढीच विनवणी आहे की जर तुमच्या आजूबाजूला हे असं सगळं घडत असेल तर तुम्ही तिथेच त्याला आळा घालण्याचा प्रयत्न करा किंवा बघून न बघितल्यासारखं करू नका. एक दिवस हा तुमच्यावरही येऊ शकतो की तुमचीच बहीण असू शकते, तुमचीच भाची असू शकते, तुमचीच पुतणी असू शकते, तुमच्याच घरातली व्यक्ती असू शकते. आणि ज्या केसेसवरती आम्ही जातो त्यावेळेस असंच होतं की त्या घरातल्या लोकांना काहीच याबद्दल माहिती नसते, त्या मुलींना काहीच याबद्दल माहिती नसते आणि म्हणून त्या अडकलेल्या असतात. नंतरच्या ज्या स्टेजेस असतात त्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. पण मुली ज्या वेळेस आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात की ठीक आहे ताई, तुम्ही जे म्हणताय ते सगळं बरोबर आहे, पण आता इतक्या दिवसांपासून मी त्या मुलाच्या रिलेशन मध्ये आहे, माझ्या घरामधलं कपाट एक पूर्ण त्याने गिफ्ट दिलेल्या टेडीजने आणि त्याने गिफ्ट दिलेल्या वस्तूंनी भरलंय. माझ्या आईने मला आतापर्यंत कधीच विचारलं नाही की हे गिफ्ट तुला कोणी दिलं. म्हणजे समजून घ्या, विषय समजण्याचा आहे की हे गिफ्ट मला कोणी दिलं हे माझ्या आईने मला कधीच विचारलं नाही. याचा अर्थ काय होतो की आई मुलीबरोबर तेवढं हितगुज कधी करतच नाही. तेव्हा तुम्ही जर एक आई असाल आणि तुम्हाला पण जर एक मुलगी असेल, जर ती कॉलेजला जात असेल, बाहेर जात असेल, इन्स्टावर असेल, फेसबुकवर असेल, कुठेही असेल, आता पुढच्या केसेसमधनं तुमच्या लक्षात येईलच की अशा वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस कोणकोणत्या माध्यमातून घडतात. तर असं जर असेल तर तुम्ही अशा मुलींबरोबर दहा मिनिट का होईना तुम्ही बोलायला पाहिजे. मग काय बोलायचं? तुम्ही तुमची मुलगी घरी आल्यानंतर काय झालं दिवसभर बेटा, काय काय केलंस, कोणाबरोबर होतीस आणि तुझा दिवस कशा पद्धतीने गेला, तुम्ही काहीही बोला, पण दहा मिनिट आपल्या मुलीबरोबर आपण वेळ घालवायला पाहिजे, आपण बोलायला पाहिजे आणि वडिलांनी पण बोलायला पाहिजे. वडील ही व्यक्ती अशी असते ना मुलींच्या आयुष्यात की ती हिरो असते त्या मुलींसाठी, एकदम हिरो असते. म्हणजे त्या व्यक्तीने जर समजून घेतलं मुलींना तर आयुष्यात त्या कुठेच जाऊ शकत नाही किंवा अशा केसेसमध्ये फसूही शकत नाही.
या पुढेही पलीकडे जाऊन बऱ्याच साऱ्या अडचणी आहेत की ज्यामुळे त्या कधी कधी असं होतं की बऱ्याच ज्या मुली आहेत ना त्या वेगवेगळ्या कारणांमुळे अडकलेल्या असतात आणि ऍक्च्युली त्यांना जेव्हा हे लक्षात येतं की याच्यातून आपल्याला बाहेर पडायचंय, तोपर्यंत त्या इतक्या लेव्हलला जाऊन फसलेल्या असतात की तिथून त्यांना बाहेर निघणंही शक्य नसतं किंवा हा विषय कोणाकडेही घरात बोलणं शक्य नसतं. तेव्हा घरामध्ये कोणीतरी एक व्यक्ती तर अशी पाहिजे की जी त्या मुलीला समजून घेईल, जी त्या मुलीचं ऐकून घेईल, जिला तिला असं वाटायला पाहिजे की मी या व्यक्तीला हे सगळ्या गोष्टी मी सांगू शकते. पण असं जर घरात कोणीच नसेल तर मात्र खूप उशीर होऊन जातो आणि या मुलींना बाहेर काढणंही खूप अवघड होतं, वाचवणंही खूप अवघड होतं. आता ह्याच मुली ना आम्हाला इतक्या वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रश्न, वेगवेगळ्या पद्धतीचे असे प्रश्न विचारतात की त्यावरून आम्हाला वेगवेगळी माहिती त्यांच्याकडनं मिळत असते. जसं की आता एका एका मुलीकडे जेव्हा आम्ही गेलो त्यावेळेस त्यांना ती कुराण वाचत होती. लक्षात घ्या, हा विषय खूप महत्वाचा आहे. तर तिच्या आईवडिलांनी सांगितलं की ही तर आता डिरेक्टली कुराण वगैरे वाचायला लागली आहे. मग मी तिला म्हटलं की अगं हिंदू देवी देवता कमी आहेत का? तू गीता का वाचत नाही? तू रामायण का वाचत नाही? तू महाभारत का वाचत नाही? तुला कुराणच सापडलं का वाचायला? आणि त्यावरती बघा त्या मुलीने मला जे उत्तर दिलं ना ते खूप महत्वाचं होतं, खूप जास्त महत्वाचं. तिने सांगितलं की ताई तुम्हाला माहिती आहे का, आता आहे ना मी एकवीस वर्षाची आहे आणि एक वर्षापासून हा मुलगा माझ्या आयुष्यात आलेला आहे. मग मी वीस वर्षाची झाली तोपर्यंत माझ्या आई वडिलांनी मला कधी गीता शिकवलीच नाही, पण या मुलाने मला एक वर्षात कुराण शिकवलं म्हणून मी कुराण वाचते. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ती कुराण का वाचते, कारण त्या मुलाने तिला एक वर्षात कुराण शिकवलं, पण वीस वर्षापर्यंत आई वडिलांनी कधीही गीता शिकवली नाही. या ज्या मुली असतात ना त्या धर्माबरोबर खूप कमी अटॅच असतात. का असं का असं होतं? तर हा मुद्दा तर खूपच महत्वाचा आहे की का असं होतं, कारण इंग्लिश मीडियम इंग्लिश मीडियम मध्ये कोणताही हिंदू सण प्रॉपर साजरा केला जात नाही. ते शाळेत जाऊनही प्रेयर करतात, त्यांना प्रेयर आवडायला लागते, त्यांना आपल्या मंदिरामध्ये ना खूप गडबड वाटायला लागते, त्यांना असं वाटतं की शांत ठिकाण पाहिजे, एकदम कसं चर्चमध्ये गेल्यावर एकदम मस्त वाटतं, किंवा नमाज किंवा मस्जिद, आपण मस्जिदमध्ये गेलो तर खूप छान वाटतं. हे बघा, कुठल्याही धर्माचा आपल्याला अनादर करायचा नाहीये, कारण आपल्याला महाराजांनी शिकवलंय की संपूर्ण जाती आणि पंथाचा आपण आदरच करतो आणि आदरच करायला पाहिजे, का नको करायला. पण जर काही वाईट होत असेल तर तेही आपण सहन करून घेणार नाही, अशी आपली वृत्ती आहे परंपरेपासून. मग आता आपण एवढे गाफील का, एवढा महत्वाचा विषय असताना? तेव्हा गाफील राहून तर आपल्याला चालणारच नाहीये, या विषयासाठी तरी चालणार नाहीये आणि फक्त बोलूनही चालणार नाहीये. तर आपल्याला ह्याच्यामध्ये उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. मग यासाठी आपल्या मुलींना ऍटलिस्ट आपण आपल्या धर्माबद्दलचं नॉलेज तरी घरी देणं गरजेचं आहे, आपले सणवार आपण साजरं करणं गरजेचं आहे, त्यांना ती कट्टरता आपण निर्माण करणं गरजेचं आहे. जर आपण ती कट्टरता निर्माण करू शकलो नाही आणि त्या जर इतर जातीमध्ये गेल्या तर आपण काय करणार आहे त्याला?
त्यांच्या मनामध्ये हिंदू धर्मासंदर्भात आदर असला पाहिजे. प्रत्येक मुलीने डोक्याला टिकली लावलीच पाहिजे. आणि तुम्ही तुमच्या घरात जर लहान मुली असतील तर त्यांना रोज टिकली लावताना विचारा की ही टिकली आपण का लावतो? कारण की आपण हिंदू आहे म्हणून आपण ही टिकली लावतो. म्हणजे त्यांच्या मनात हे रुजवणं खूप गरजेचं आहे की आपण हिंदू आहे, आपण हिंदू आहे. मी माझ्या प्रत्येक स्पीचमध्ये ज्यावेळेस मी व्याख्यानांसाठी जाते त्यावेळेस लोकांचं असं असतं की ताई आम्हाला काहीतरी करायचंय, आम्हाला काहीतरी करायचंय, तुम्ही सांगा, आम्ही त्या पद्धतीने आम्ही काम करू, आम्हाला या विषयासाठी काम करायचंय. मी त्यांना एवढाच सल्ला देते की तुम्ही जिथे कुठे राहत असाल आणि तुम्ही तुमच्या घरात जाईपर्यंत तुम्हाला जर लहान लहान मुलं मुली दिसत असतील तर तुम्ही रोज रोज ना त्यांना हाच प्रश्न विचारा की तू कोण आहेस. त्याने म्हणायला पाहिजे, तिने म्हणायला पाहिजे मी हिंदू आहे. सुरुवातीला तो म्हणणार नाही कारण त्याला माहित नाही. विचारलं तू कोण आहेस तर तो त्याचं नाव सांगेल की मी राम आहे, मी श्याम आहे, मी हा आहे, मी तो आहे. पण त्याला शिकवा की तू कोण आहेस म्हटल्यावरती तू हेच बोलायचं की मी हिंदू आहे. आणि जोपर्यंत आपण हे हिंदुत्व त्यांच्या मनात, त्यांच्या त्यांच्या मनात आपण रुजवणार नाही तोपर्यंत आपण यातनं काही बाहेर निघू शकत नाही. कारण मुळात प्रॉब्लेम इथेच आहे की ज्या मुली या सगळ्या प्रकरणांमध्ये अडकलेल्या असतात त्यांना हिंदुत्वाबद्दल, आपल्या महाराष्ट्राबद्दल, आपल्या मातीबद्दल, आपल्या जातीबद्दल कुठल्याही पद्धतीचं प्रेम नसतं, आदर नसतो. तर हे सगळं अचानक तर झालेलं नसतं त्यांच्या आयुष्यात. तर लहानपणापासूनचे जे संस्कार असतात ते या गोष्टीसाठी खूप जास्त मॅटर करतात. म्हणून तुम्ही जागरूक राहणं म्हणजे काय, तर छोट्या छोट्या गोष्टींचं जरी तुम्ही इम्प्लिमेंटेशन केलं आणि हा विषय व्यवस्थित आपल्या मुलीला समजून सांगितला तरी सुद्धा ती चार हात या विषयांपासून लांब राहणार आहे. आणि बरीच लोक असं म्हणतात की काय प्रेम नसू शकतं का? प्रेम पण तर असू शकतं, पण जागरूक व्हा. प्रेम वेगळं असतं आणि प्रेमामध्ये कुठल्याही गोष्टीची सक्ती केली जात नाही, लग्न करण्यासाठी घाई केली जात नाही. प्रत्येक केसेसमध्ये त्या मुलाचं टार्गेट असतं की या मुलीबरोबर आपल्याला लग्न करायचंय, असंच का? तो म्हणू शकतो की तुझ्या इच्छा अपेक्षा तू पूर्ण कर, तुझ्या आई वडिलांसाठी तुला जे करायचंय ते तू पूर्ण कर आधी, मग त्याच्यानंतर आपण लग्नाचा विचार करू. पण बघा, असं होत नाही अजिबात. आणि जी मी तुम्हाला आता कॉलेजच्या बाहेरचं हे सगळं सांगितलं तर हे सगळं खरोखर आहे जे मी अनुभवलंय. मी कुठल्याही प्रकारची व्याख्याती नाही किंवा मला एखादं व्याख्यान देता येत नाही. मी आत्ता बोलायला लागले इतक्या वर्ष काम केल्यानंतर, जेव्हा मला गरज वाटते की खरंच मी बोलणं गरजेचं आहे, ज्या ज्या केसेसवरती मी काम केलेलं आहे आणि मला जे अनुभव आलेले आहेत मी फक्त आणि फक्त तेच तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. तिथून मी ज्या काही गोष्टी शिकले आणि तिथून मला जे जाणवलं की हे होऊ नये म्हणून आपण काय करायला पाहिजे, फक्त तेवढंच तेवढाच माझा अनुभव आणि तेवढ्याच सगळ्या गोष्टी मी तुमच्या समोर मांडणार आहेत. पण नक्कीच या गोष्टींचा वापर आपण love jihad होऊ नये याच्यासाठी करू शकतो. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला आवडला असेल तर लाईक पण करा आणि हा विषय लोकांपर्यंत पोहोचवा. ज्यांच्याकडे मोबाईल्स नसतील, ज्यांच्याकडे युट्यूबचं माध्यम पण नसेल, त्यांना तुम्ही ऐकल्यानंतर हा विषय समजवा. हा या विषयाची ना तुम्ही सामूहिक चर्चा करा. चर्चेमधनं तुम्हाला काही काहीही जाणवलं तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा मेसेज करून नक्कीच मला संपर्क करू शकता किंवा तुम्ही माझ्याशी बोलू शकता. जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शिवराय.